वाटलं होतं का दिवसभर काम केलं परवाच्या दिवशी आणि काल उपोषण मिटलं असतं, पण काल त्यांनी काम बंद ठेवलं, त्याबद्दल मला थोडंसं वाईट वाटतं आहे. तर मातुलठाणच्या पूर्व बाजूला चौफुलीवर एक 2 तासाचं काम आहे फक्त. JCB लावून रोड तोडायचा आणि त्या ठिकाणी नाली टाकायची, म्हणजे सिमेंटचे पाईप टाकायचे आणि बस उपोषण लगेच मिटल्या जाईल. परंतु तहसीलदार साहेबांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की त्यांनी संध्याकाळपर्यंत येऊन हे काम करावा, जेणेकरून मी पण दीपावलीला आनंदाने घरी जाईल आणि ग्रामस्थ पण खुश होईल. 11 मागण्यांपैकी जवळजवळ सर्वच मागण्या पूर्ण झालेल्या आहे. ST महामंडळाने लेखी पत्रक दिलेलं आहे का शाळेच्या मुलांसाठी गाडी चालू करील. ग्रामपंचायतनी बी जे काही चुकीचे कामं केले होते, पाण्याच्या पाईपलाईनवर गटारीचे पाईपलाईन फिट केले होते, ते पण त्यांनी काढून टाकण्याचं मान्य केलेले आहे. मुंडे साहेब यांनी खूप सहकार्य केलेले आहे आणि सर्व काही मागण्या माझ्या मनाजोग्या पूर्ण झालेल्या आहे. एवढंच राहिलेलं आहे का चौफुले येऊन 2 तासाचं काम आहे फक्त. ज्या ठेकेदाराला रोडचं काम दिलेले आहे त्यांनी ते येऊन पूर्ण करावा ही विनंती आहे, बाकी काही नाही. नमस्कार.